हिंदू धर्मातील पवित्र श्रावण महिन्यास सुरुवात झाली आहे. या महिन्यात विविध सण उत्सव, व्रत वैकल्ये यांची रेलचेल असते. या पवित्र पर्वातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या पंचमीला नागपंचमीच्या रूपात साजरा केला जातो. सोमवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी नागदेवता म्हणजेच सापाची पूजा केली जाते आणि त्यांना दुधाने आंघोळ घालून विविध प्रकारच्या पूजाविधी करून नैवेद्य दाखवला जातो. काही ठिकाणी वारुळाची पूजा देखील केली जाते. हिंदू संस्कृतीमध्ये पशुपक्षी, वृक्ष, वनस्पती सर्वांसोबत भारतीय सण उत्सवांशी संबंध जोडले गेले आहेत. आपल्याकडे गायींची पूजा केली जाते. अनेक महिला कोकिळा व्रत करतात. अनेक महिला कोकिळेचे दर्शन असो की कोकिळेचा आवाज कानावर पडल्यानंतर व्रत सोडतात. सावित्रीसारख्या उपवासासाठी वटवृक्षाची पूजा करतात, तर नागपंचमीला नागाची अथवा वारुळाची पूजा करण्याची पद्धत रूढ झाली आहे. नागाला देवाच्या रूपाने स्वीकार करण्यामध्ये आर्याच्या हृदयाची विशालता आपण पाहत असतो. पाचव्या युगात सत्येश्वरी नावाची एक तरुण देवी होती. तिचा भाऊ सत्येश्वर होता. सत्येश्वराच्या निधनाच्या आदल्या दिवशी नागपंचमी होती. आपल्या भावाचा शोक करीत असताना सत्येश्वरीने भोजन केले, म्हणून स्त्रिया त्या दिवशी आपल्या भावाच्या समर्थनार्थ उपवास करतात. उपवासाचे आणखी एक औचित्य म्हणजे भावाला अनंत काळाचे जीवन आणि पुष्कळ शस्त्र मिळू दे आणि त्याला प्रत्येक दुःख व दुःखापासून मुक्ती मिळू दे अशी मान्यता असल्याने नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया उपवास करून हा दिवस साजरा करतात. तसेच सत्येश्वरीला तिच्या भावंडाला साप दिसला तेव्हा तिने नागरूपाला आपले भावंड मानले. जी बहीण मला तिचा भाऊ मानते तिचे रक्षण केले जाईल असे वचन सर्पदेवाने त्यावेळी दिले होते. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी प्रत्येक महिला नागाचा सन्मान करून उत्सव साजरा करतात. सिन्नर शहरातही विविध नाग मंदिरात तसेच ठिकठिकाणी महिला वारुळाची पूजा करताना दिसून आल्या. SCN न्यूजसाठी यश धनगर. श्रावणातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व अतिशय वेगवेगळे आहेत. मात्र यातील सर्वात महत्त्वाचे व्रत म्हणजे श्रावणी सोमवार. श्रावण हा शिवपूजनासाठी अतिशय महत्त्वाचा, पवित्र आणि शुभ मानला जातो. महाराष्ट्रासह अन्य भागात 18 जुलै 2023 रोजी अधिक श्रावण मासारंभ झाला होता आणि 16 ऑगस्ट रोजी अधिक श्रावण समाप्त होऊन निज श्रावण मासारंभ झाला आहे. त्यातीलच अतिशय महत्त्वाचा श्रावणी सोमवार 21 ऑगस्ट रोजी असल्याने शिवभक्तांनी सिन्नर शहरातील विविध शिवमंदिरात पूजा व दर्शनासाठी मोठी गर्दी केलेली दिसून आली. हिंदू पंचांगानुसार यावर्षी श्रावण महिना सुमारे 2 महिन्याचा आहे. श्रावण महिना 18 जुलै 2023 पासून सुरू होऊन 15 सप्टेंबर 2023 पर्यंत चालणार आहे.
म्हणजे एकूण 59 दिवस श्रावण महिन्याचा लाभ भाविकांना मिळणार आहे. त्यामुळे मनोभावे शिवशक्तीची भक्ती करण्यास मिळणार आहे. हा शुभ संयोग तब्बल 19 वर्षांनी घडल्याचे सांगितले जाते. यंदा अधिक मास आल्याने निज श्रावण गुरुवार दिनांक 17 ऑगस्ट पासून सुरू झालाय. वास्तविक वैदिक दिनदर्शिकेत सौर महिना आणि चंद्र महिन्याच्या आधारे गणना केली जाते. चंद्र महिना 354 दिवसांचा असतो, तर सौर महिना 365 दिवसांचा असतो. दोघांमध्ये सुमारे 11 दिवसांचा फरक असतो आणि तिसऱ्या वर्षी हा फरक 33 दिवसांचा होतो. याला अधिक मास म्हणतात. यंदा निज श्रावणातील पहिला श्रावणी सोमवार 21 ऑगस्ट रोजी असून या दिवशी भाविक शिवमूठ घेऊन पूजेस जातात. यंदा 5 श्रावण सोमवार असून पहिल्या श्रावणी सोमवारी तांदूळ शिवमूठ आहे, तर दुसऱ्याला तीळ, तिसऱ्याला मूग, चौथ्याला जव, तर पाचव्या श्रावण सोमवारी शिवमूठ म्हणून सातू वाहण्याची पद्धत आहे. याच दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, रवी योग आहे. याच दिवशी चित्रा नक्षत्र आहे. तसेच चंद्र तूळ राशीत संक्रमण करीत असल्याने याच दिवशी शुभ योगात नागपंचमी देखील साजरी करण्यात येत असल्याने भाविकांनी सिन्नर शहरातील विविध शिवमंदिरात पूजा व दर्शनाचा लाभ घेताना दिसून आले. या दिवशी सिन्नर शहरात राबवण्यात येणाऱ्या परंपरेचे जतन देखील करण्यात आले. SN न्यूजसाठी यश धनगर. पवित्र श्रावण महिन्यातील पहिल्या श्रावणी सोमवारी सर्वतीर्थ टाकेद येथे शिवभक्त मोठ्या संख्येने दर्शनासाठी गर्दी करतात. त्यासाठी कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी असणाऱ्या पोलीस प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी चोख असा बंदोबस्त लावण्यात आला होता. श्रावण महिना म्हणजे शिवभक्तांची पर्वणीच. या काळात भाविक शिवशंकराची आराधना करतात. त्यात सोमवार म्हणजे शिवशंकराच्या भक्तीचा खास दिवस. म्हणूनच श्रावण महिन्यातील सोमवाराला विशेष साधारण महत्त्व असते. इगतपुरी तालुक्यातील सर्वतीर्थ टाकेद हे स्थळ एरवी देखील भाविक भक्तांनी भरलेले स्थळ आहे. मात्र श्रावण महिन्यात या तीर्थक्षेत्रात भेट देण्यासाठी शिवभक्तांची जणू मांदियाळी भरते. येथील कुंडात स्नान करून भाविक येथील शिवपिंडीचे मनोभावे दर्शन घेतात. म्हणूनच सोमवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी सर्वतीर्थ टाकेद येथे भाविकांची दर्शनासाठी रीघ लागली होती. गर्दीच्या काळात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी घोटी पोलीस स्टेशनमधील पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन आवारी, पोलीस हवालदार बोराडे, पोलीस हवालदार शिवाजी शिंदे, शेळाळ, निलेश साळवे, पोलीस शिपाई मोरे आदींनी चोख असा बंदोबस्त ठेवला. SN न्यूजसाठी शहाबाज शेख.